बघा, 18,000 रुपयाचे 2 वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यातील फरक 405 रुपये आहे. तर दसादशे व्याजाचा दर किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्नाला सोडवण्यासाठीच सूत्र असं की फरक बराबर पी कंसामध्ये दर भागीला 100 कंसाचा घात एन. लक्षात घ्या, इथं फरक 405 रुपये, फरकाच्या ठिकाणी आता पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट जी प्रश्नामध्ये 18,000 दर्शवली. इथं 18,000 कंसातील प्रक्रिया दर आपल्याला काढायचा सांगितला माहीत नाही, छेदस्थानी 100 आणि कंसाचा घात किती येणार 2, एन म्हणजे नंबर ऑफ इयर्स अर्थात मुदत 2 वर्षाची दर्शवली. लक्षात घ्या, आता 405 बराबर 18,000 या पदासोबत हे पद गुणिला आहेत म्हणून दर भागीला 100 कंसातील पदाचा वर्ग करा, अर्थात दरचाही वर्ग होणार आणि भागीला 100चा वर्ग म्हणजे काय तर एकावर 4 0 10,000. ओके, आता या 3 शून्यासाठी हे 3 शून्य कपात. पुढे चला, 405 बराबर इकडं 18 राहिले गुणीला हा दर वर्ग शब्द राहिला छेदस्थानी 10. ओके, आता लेकरांनो हे 10 इकडं 405 सोबत येताना गुणीला छेदस्थानी हे 18, 18 छेदस्थानी का कोणती संख्या एकटी नसते, हा सुद्धा एक अपूर्णांक आहे आणि संख्या परस्पर विरुद्ध बाजूने येताना छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते. हा गणितीय गुणधर्म. समोर दर आणि दराचा वर्ग. लेकरांनो लक्ष द्या, गणिताला इकडं वळत करू. 405 गुणीला 10 भागीला 18 बराबर दर वर्ग. लक्ष द्या, बे पंच 10, बे नम 18, आता 9 चूक 36, 4 उरले 45 झाले, नवा पाचशे 45 म्हणजे 45 गुणिला 5 बराबर दर वर्ग. हा गुणाकार पाचा पाचा 25, 2 पाच चूक 20 आणि 2 22 दर वर्ग. हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही संख्या वर्गमुळात समोर एकटा दर. 225चं वर्गमूळ लेकरांनो 15 हा व्याज दर. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर अर्थात दसादशे व्याजाचा दर किती, 15% हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. व्याजाचा दर काढणे, मुदल काढणे, मुदत काढणे, रास काढणे, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.